लहान मुलांना समुद्रात जाऊ देऊ नका. पालकांनी त्याबाबत काळजी घ्या. स्त्रियांनी आपले दागिने व मौल्यवान वस्तू सांभाळाव्या. लहान मुलांच्या अंगावरील दागिन्यांची काळजी घ्या.
भटकाक जाऊया. येतालास मग दर्शन झालो म्हणजे या माझ्या शृंखलेक सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, मी आता सांगतय दाखयतय त्याका लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन दाबूक दा घाबरू नका. बेल दाबा, घंटी व दाबा, वाजवा जोरात. गावाले न्हू भटकाक येवा, भटक्याक चाललंय. येतास मा गणपतीपुळ्याक चाललंय. येतास चला दर्शन घेऊया आणि मग फिराया थंय समुद्रामध्ये जाऊया. चला मगे, चला मगे आपण लाल परीसून जाऊया. हय ती बघा लाल परी कशी घाडगुड घाडगुड करता. होय काहीतरी सांगता हा ती. होय तो मी, होय तो चेडू माझा, होय ते कंडक्टर समजला, आणि होय तो माझो मावस मामे भाऊ नंदकुमार, होय तो ड्रायव्हर आणि व्हयता गणपतीपुळा. बघलास कसा दिसता. आता आपण हो गणपतीपुळा एस टी बस स्थानकाजवळ इलो. होय ती बघा परिवहन मंडळाची बस लाल परी आणि वयता गणपतीपुळा बस स्थानक. कशी दिसता लाल परी? चलली मा. होय ते कंडक्टर चाललेत बघा. बघलास कशी दिसता लाल परी. आणि वयता गणपतीपुळे बस स्थानक. चला मग आपण मंदिराकडे जाऊया.
वय तो बोर्ड बघा, मंदिराकडे जावचो रस्तो. हयसून भुतूर जावक हया मंदिराकडे. चला मागे जाऊया. येताच मा, चला मागा मागसून माझ्या हळूहळू जाऊया थंय. हय तो वड बघा किती जुनो हा, नेऊन दाखवते जवळ तुमका कसो घन असा आणि केवढो मोठो असा बघा, भलो मोठो वड. गमता तुमका? हय तो बघा पारंबे बघा खाली उतरले. केदो बघा बुंदो त्याचो. हय तो बघा केदो हा रुंद. हातात गावात तुमच्या नाही मा, मागे चला पुढे. वय तो आपण आता मंदिराजवळ येलो हा. हय ती एम टी डी सी बघा, हय एम टी डी सी समोर दिसता तो मंदिराचो गेट, कमान बघा दिसता तुमका लालशी. वय तो पुढे चाललो तो माझो मामे भाव. चला बेगिना पटापट. वय ती बघा कमान कशी दिसता लाल दगडाची. गो चेडवा काय बघतो बघा, वाट बघत रावला माझा बापूस रावलो पाठी म्हणा. वय तो पण थांबलो भाऊस. चल मे चल पुढे जाऊया. मंदिर दिसता ता बघा एकदम कलश समोर लांबवर.
बाहेर चपला वगैरे काढूया आणि मग भुतूर जाऊया. वैता गाय वासरू बघा कसा लुत्ता हा वासरू, स्तनपान चालला, दूध पिता. बघा दोघे कसे आवशीसारखाच दिसतात. तर झिलगुआ की चेडुआ का बघलंय नाही मी, माहीत बघूया म्हटलंय. बघा कसा पिता, लुसता, आचळातून दूध पिता. बघा, बघलास. गणपतीचा वाहन मूषक. आधी ह्याका भेटाया आणि मग पुढे जाऊया. कानात काय सांगतात त्याच्या काय समाधान नाही माका, काहीतरी सांगतात कागाळे. वय ती बायल माणूस सांगा होती आपल्या नवऱ्याचे कागाळे, आपल्या सासयेचे कागाळे. चला सांगे, चला भुतूर जाऊया आपण. अशा लाईनीतसून जाऊ खया भुतूर. हय ते मंदिराक देणगी देतात बघा, काउंटर, मंदिराची देणगी देवचा काउंटर. हय ते दीपस्तंभ दिसतात आणि वयता मंदिर. कलश बघा, गणपती मंदिरचा कलश. दर्शनाक जाऊया मगे. ह्या बघा असा परी समोर समुद्र, अथांग समुद्र. प्रसादाची दर्शनाची वेळ थंय लिहिलेल्या. ती रांग लागली. चला दीपस्तंभ बघलास मा. ती कमान बघा कशी रेखीव असा, दो बाजूक हत्ती असत. तो भुतूर जावचो प्रवेशद्वार. चला मग हे दर्शन घेऊया.
वयता गणपतीचा मंदिर आणि पाठी दिसताना डोंगर तो तो मुळात गणपतीच असा, गणपतीचो डोंगर तो पुरो डोंगर असा तो. आणि हे तो समोर समुद्र, बघा कसं समुद्र, अथांग समुद्र कसो दिसता, बरा वाटता वा ना, डोळ्याक कसा वाटता, बरा वाटता मा. समुद्र पसरलो, सगळ्या लाटा कशी येतात किनाऱ्याक भेटाक आणि मागे परतान मागे जातात. हय तो मंदिर, त्याचा घुमट, कलश. गं गणपते नमः, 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 गं गणपते नमः. सरस्वती आणि गणपती मृदुंग वाजयता बघा गणपती आणि सरस्वती वीणा वाजयता.
समुद्राच्या पाण्याचा अंदाज नसल्यामुळे कृपया समुद्र स्नानास जाऊ नका. जायचे असल्यास समुद्राच्या भरती ओहोटीबाबत पूर्ण माहिती घेऊनच स्नानास. लहान मुलांना समुद्रात जाऊ देऊ नका. पालकांनी त्याबाबत काळजी घ्या.
भव्य दिव्य दीपस्तंभ
स्त्रियांनी आपले दागिने व मौल्यवान वस्तू
आणि भव्य इमारत ही मंदिराची.
लहान मुलांच्या अंगावरील दागिन्यांची काळजी घ्या.
कलश बघा
लहान मुले हरवल्यास
आणि ते निशाण कसं फडकते.
तात्काळ.
गणपती पुळे, गणपतीपुळ्याचा गणपती. ओम गम गणपते नमः गम गणपते नमः गम गणपती. वाईट जरा नौका विहार करूया. त्या ड्रॅगनवर बसलो. येतास मा फिराक? ह्या चेडू टाटा कर बाबा रे भावाशी, टाटा कर. असो काय टाटा कर. हा केलंस मा रे चेडवा. हा टाटा टाटा चेडवा टाटा कर. हा केल्यान केल्यान धरण ठेवा घट्ट. चला मग हे किनाऱ्याक जाऊया आता बाहेरसून. बघा मंदिर दिसता, ते बघा गणपती मंदिर. समुद्रा समुद्रातसून कसा दिसता बघा. आणि वयता चेडू काय करता, विजय मुद्रा करता. काय जिंकला काय समजना नाही. विजय मुद्रा, विक्टरी साईन. काय जिंका नेला समाधान. ड्रॅगन बघा कसो पळता किनाऱ्याक. हा काय सांगता होय तो, धरण ते सांगता. वारो जोरात येता हा. चेडू व्हय त्या स्पीड बोटवर बसता, जोरात पळतली ती स्पीड बोट. वा चालला फिराक. बघा आता जोरात पळतली कशी. हे बघा पळाली जोरात. लय लांब गेली वाटता, दिसना नाही. होय ती स्पीड बोट येता येता ती बघा येता लांबसून दिसता, जोरात येता. हो कसो गोल गोल फिरवूक लागलो आता. जमता तुमका? एक राऊंड दो मारल्यान तेने गोल गोल. इला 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 अय इला शिरा पडा.
काय गो, मजा येईल मा? घाबरलंच नाही ना तू? उतर उतर, सावकाश उतर. चल ये. हां बघा उंट बघा, उंटावर बसणार तो उंटावर तो शाणो. कोण शाणो असा त्याने चला बघा उंटावर बसा. ते उंट बघा उभे असत, कसो दिसता उंट हो. येताच बसाक तो बसलो कसो आराम करता. हय ते बघा वेगवेगळ्या प्रकारचे बोटी असत नौका विहार करू. स्पीड बोट, ड्रॅगन बोट, आणखीन खैली खैली बोट असा. गोमाता वाईट जरा वाईट जरा गोमातेची जरा ह्या करते, लाड करते, कुरवाळते. खांडरान घेता बघा कशी बरा वाटता. प्रेमान हात फिरवल्यावर बरा वाटता बघा तिका पण. हय ये हय ये.
<laughs>
हम्म.
काय ग बाय?
काय खांडर सांगता, आज हात फिरय. हा माने खाली फिरय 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 फिरयतय बाबा, लाड करूया. सूर्य अस्ताला जाताना चला प्रसाद घेऊक चला, प्रसाद खाऊया, प्रसाद घेऊया चला. वय ती खिचडी आणि बुंदी, ही बघा ही बुंदी आहे आणि खिचडी.
मित्रांनो, तो गणपतीपुळ्याचो पर्यटन कसो वाटलो तुमका? दर्शन घेतलास मा देवळाचा? तर भुतुरलो गणपती दाखवूक नाही, थंय फोटोग्राफी करूक परमिशन नाही असा ना. हे बघा लाल परी दिसता पाठीमागे. मागे परत भेटूया नवीन ठिकाणी. नवीन ठिकाणी परत एक ब्लॉग बनवूया, भटकाक जाऊया. येतालास मा? दर्शन झालो म्हणजे या माझ्या शृंखलेक सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, मी आता सांगतोय दाखयतय त्याका लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन दाबूक दा घाबरू नका. बेल दाबा, घंटी व दाबा, वाजवा जोरात. मंदिराची नाही, यूट्यूबची, समजला? बेल आयकॉन आणि सबस्क्राईब करा. चला मग हे भेटूया मग हे पुढच्या ब्लॉगमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. हे बघा लालपरी दिसते मा, डबल बेल दिले नाही, निघतरी आता. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.